शिराळा तालुक्याच्या पश्चिम भागाला स्वातंत्र्य सैनिकांचा वारसा आहे, असं प्रतिपादन सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक दत्तात्रय शिंदे यांनी केलं आहे. शिराळा तालुक्याच्या पश्चिम भागाला स्वातंत्र्य सैनिकांचा वारसा आहे. येथील जनतेच्या रक्तामध्ये शौर्य आहे. ही जनता सुराज्यासाठी लढत असून त्याचा प्रत्यय अनेकदा आलाय. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथ अण्णा नायकवडी यांच्या नेतृत्वाखाली पुरुषाबरोबर महिलांनीही खांद्याला खांदा लावून लढा दिलाय. त्यांचा आदर्श आजही युवतींनी घ्यावा, असं प्रतिपादन सांगली जिल्ह्याचे पोलीस प्रमुख दत्तात्रय शिंदे यांनी केलं.
पाहिजे. कुठल्याही परिस्थितीमध्ये अन्याय सहन करायचा नाही, कारण ज्या भूमीमध्ये हुतात्मे जन्माला आले, वीरांगना जन्माला आल्या, स्वातंत्र्यवीर जन्माला आले, त्या भूमीमधल्या कुठल्याही माता भगिनीवरती अन्याय होता कामा नये. आणि म्हणून तुम्ही काय करायचं, तुम्ही नेहमी एकीनं राहायचं. म्हणजे चार चौघींनी एकत्र स्कूलला यायचं, चार चौघींनी परत जायचं. आणि जर का कोण बदमाशानं वाकडी नजर करून बघितलं, त्याला धोपटायचं.
ते हुतात्मा नानकसिंग विद्यालय, हुतात्मा नगर, सोनवडे इथं सांगली जिल्हा पोलीस दलाच्या महिला सुरक्षितता व राष्ट्रीय एकात्मताकरिता आयोजित निर्भया सायकल रॅलीच्या कार्यक्रमादरम्यान बोलत होते. यावेळी प्रामुख्यानं आमदार शिवाजीराव नाईक, DYSP Vaishali Shinde, Dheeraj Patil, अभयारण्याचे क्षेत्रपाल प्रज्योत पालवे, मुख्याध्यापक GS Patil आदी उपस्थित होते.